नमस्ते. रामकृष्ण माऊली. पाऊले चालती पंढरीची वाट, सुखी संसाराची सोडून आस, या अभंगाचा अनुभूती प्रत्येक वारकरी आता घेत आहेत. आज महाबळेश्वर तालुक्यातून अनेक दिंड्या पंढरपूरला प्रस्थान करत आहेत. त्यातलीच एक आज दिंडीला आपण इथे भेट दिलेली आहे. या दिंडीचे जे वारकरी आहेत या सर्व वारकऱ्यांशी आता आपण चर्चा करणार आहोत. नमस्ते सर, आपलं नाव?
दगडू बावळेकर, शिर्डी बावळेकर, महाबळेश्वरहून.
कुठून आला? महाबळेश्वर. काय दिंडीचा अनुभव?
दिंडी गेली पस्तीस वर्ष चाललेली आहे. हे सर्व ज्येष्ठ वारकरी आमच्याबरोबर आहेत आणि या पस्तीस वर्षाच्या प्रवासामध्ये खूप ऊन, वारा, पाऊस सगळं सहन करत आमचा प्रवास चाललेला आहे. अतिशय मजा येते आणि आनंद येतो. एक ऊर्जा मिळते, वर्षभराची ऊर्जा असते त्यात. आणि पांडुरंगाची लागलेली आस, ज्ञानेश्वर माऊलीचा आशीर्वाद, तुकाराम महाराजांचा आशीर्वाद हा घेऊन आम्ही पुढं चाललेलो असतो. खूप मजा येते.
महाबळेश्वरमध्ये खूप पाऊस आहे आणि इथं जरा पावसाचं प्रमाण कमी आहे. ऊन, वारा, पाऊस याचे काय तब्येतीवर परिणाम वारकऱ्यांच्या?
मोस्टली होतात, बऱ्यापैकी होतं परिणाम, पण यंदाचं वातावरण एवढं चांगलं वाटतं आहे की आता आळंदी ते फलटण एवढा प्रवास करतो आहे, कोणी आजारी हा प्रकार काही झालेला नाही अजून. आणि शासनाचं नियोजन चांगलं असल्यामुळं काय त्रास नाही. पाण्याची व्यवस्था चांगली आहे, आमची स्वतःची पाण्याची व्यवस्था चांगली आहे आणि मुक्कामाचे ठिय्ये चांगले आहेत आणि महत्त्वाचं म्हणजे जेवणाची व्यवस्था चांगली असल्यामुळं सगळ्यांची तब्येत चांगली आहे, अतिशय सुंदर आहे.
कीर्तनकार, वारकरी, वीणाधारक हे सर्व आपल्याजवळ आहेत. या सर्वांच्या माध्यमातून प्रवचनाचं कार्य होते. यातून सामाजिक एखादा संदेश आपल्या दिंडीच्या माध्यमातून काय दिला जातोय का?
फक्त एवढाच संदेश आमचा आहे की हे सर्व निरोगी शरीर, सर्व जग निरोगी चालावं, निर्व्यसनी चालावं आणि समाजाप्रती एकरूपता राहावी. आणि जशी वारकरी संघटनेची वारकऱ्यांची एकरूपता आहे एकरूपता आहे ही एकरूपता अखंड भारतात आणि अखंड महाराष्ट्रात टिकावी.
विठ्ठलाला काय साकडं घालणार आहे यावेळी?
एवढंच साकडं आहे या सर्व गोरगरीब जनतेचं, शेतकऱ्यांचं, व्यापाऱ्यांचं, कष्टकऱ्यांचं, सर्वांचं सुखसमाधानाचं आयुष्य चालू दे, सगळ्यांच्या व्यवसायामध्ये बरकत येऊ दे, सर्वांना कृपादृष्टी चांगली राहू दे आणि सर्व जग सुखी राहावं एवढी अपेक्षा आहे.
मी माझं नाव जतीन बिलार आहे. मी पाचगणीवरून आलो आहे, बिलार गावातून, पुस्तकांच्या गावातून. आणि चाललं आहे सगळं वाय वारकऱ्यांचे सगळ्यांचे आशीर्वाद, सगळ्यांचे पुण्य क कर्म, ह्या सगळ्या गोष्टी सगळं आनंदी आनंदीदायी आहे. का सगळे खुश आहेत, सगळे आनंदी आहेत, हेच आम्हाला आम्हाला बरं वाटतं आहे.
वारकऱ्यांना अन्नदानाची सेवा दिली जाते. आपण व्यापारी मंडळाचे अध्यक्ष यांच्याशी बोलूया. नमस्ते सर, आपलं नाव?
नमस्कार, रामकृष्ण हरी.
राम.
सालाबादप्रमाणे महाबळेश्वर तालुक्यातले वारकरी संघटनेला आम्ही सर्व महाबळेश्वरातले व्यापारी जे असतो ते प्रस्थान करताना तिथं श्रीराम मंदिरमध्ये आम्ही त्यांचं सर्वांना एक म्हणजे थोडं तिथं अल्पोपहार घेऊन सगळ्यांना वा या वारीसाठी शुभेच्छा देतो आणि नंतर आमचं या ठिकाणी आज फलटण येतं, त्यांना महाप्रसादाची आम्ही त्यांची सर्व सोय करतो. आम्ही सर्व या ठिकाणी व्यापारी एकत्र मिळून त्यांना आम्ही खास अन्नदान या ठिकाणी करण्यासाठी येतो. हे दरवर्षीचा आमचा नित्य उपक्रम आहे.
व्यापाऱ्यांकडूनही सर्व वारकऱ्यांना अन्नदानाची, औषध पुरवठा अशा प्रत्येक ज्या प्राथमिक गरजा आहेत त्याही पुरवल्या जातात आणि वारकऱ्यांची वारी ही कि सुखरूप करण्याचं कार्य हे महाबळेश्वर व्यापारी असोसिएशनतर्फे केले जाते. Dainik Prabhat, महेश ननावरे.